श्रींच्या एकशे सत्तेचाळीसव्या प्रकट दिनानिमित्त सकाळी पाच वाजता उठून सद्गुरू महाराजांना स्नान घालून त्यांचे मनोभावे पूजन करून घेतले. पूजन झाल्यानंतर महाराजांचे स्वरूप हे डोळ्याचे पारणे फेडणारे होते. आपण सर्वांनीही या दर्शनाचा लाभ घ्यावा.
गजाननाच्या नित स्मरणात हो मन हे माझे रमते. गजाननाच्या नित स्मरणात हो मन हे माझे रमते. गण गण गणात बोते गण.
त्यानंतर महाराजांचे मनोभावे दर्शन घेऊन माऊली अभियांत्रिकी महाविद्यालयाद्वारा आयोजित दिंडी सोहळ्यात सहभागी होण्याकरिता निघालो. दिंडी सोहळा आटोपल्यानंतर सद्गुरू महाराजांच्या मंदिरात प्रदक्षिणा घातली व लगेच दृष्टीस पडली ती महारुद्र स्वाहाकार यागाची झालेली पूर्ण आहुती. त्यानंतर श्रींचा पालखी सोहळा निघाला व शेगावी आल्यावर जर तुम्ही श्रींचा पालखी सोहळा पाहिला नाही तर तुम्ही जीवनात काहीच पाहिलं नाही असं मला वाटते. श्रींच्या पालखी सोहळ्यात मास्कर महाराजांच्या आवाजातले हे अभंग कानावर पडण्याकरिताही नशीबच लागते. वारकऱ्यांच्या हातात दिसणारी ही भगवी पताका म्हणजे प्रत्येक वारकऱ्याच्या निष्ठा, अभिमान व स्वाभिमानाचे प्रतीक. त्यानंतर श्रींचा पालखी सोहळा हा हळूहळू मार्गक्रमण करीत करीत कैलासवासी मोठे यांच्या प्राचीन शिवाच्या मंदिरावर येऊन पोहोचला. प्रगट दिनाला महाराजांच्या पालखीचे हे स्वरूप पाहिले की प्रत्येक भक्त आपलं देहभान हरपल्याशिवाय राहत नाही. श्रींच्या प्रगट दिनानिमित्त प्रगट स्थळावर गायला जाणारा हा अभंग ऐकण्याकरिता भक्त दुरून दुरून येतात.
पालखीच्या मार्गावर श्री भक्तांद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली व वारकऱ्यांचा आनंद द्विगुणित झाला. त्यानंतर हळूहळू श्रींचा पालखी सोहळा श्रींच्या मंदिरात पोहोचला व वारकऱ्यांच्या पावलांनी भक्तांचे मन मोहून घेतले. प्रगट दिनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी सात ते आठ या वेळेत काल्याचे कीर्तन होते व मंदिरातली गर्दीही थोडी कमी झाली होती. काल्याचा प्रसाद घेतल्यानंतर श्रींच्या पालखी सोहळ्याने श्री गजानन महाराजांच्या मंदिराची एक प्रदक्षिणा घातली व त्यानेच श्रींच्या प्रगट दिन उत्सवाची सांगता झाली. जय गजानन माऊली.